नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ओबीसींना दिलेल्या आश्वासनाचे काय, जरांगेच्या विरोधात नागपुरात उपोषण सुरू, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जरांगेच्या विरोधात नागपुरात उपोषण कशा पद्धतीने सुरू आहे व ओबीसींना दिलेल्या आश्वासनाचे पुढे काय होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अपडेट या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ओबीसींना दिलेल्या आश्वासनाचे काय, जरांगेच्या विरोधात नागपुरात उपोषण सुरू. पहा अपडेट काय सांगतोय. दोन वर्षापूर्वी नागपुरातच आणि संविधान चौकात तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही असे देखील आश्वासन दिले होते. मात्र आता मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे सरकारने प्रथम आम्हाला प्रथम आम्हाला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी असे देखील स्पष्ट मत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवडे यांनी या ठिकाणी व्यक्त केले. बघा, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत उपोषण सुरू केले आहे. लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीसाठी दिवसेंदिवस सरकारवर दबाव वाढत चाललेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर याच पार्श्वभूमीवर शनिवारी म्हणजे आजच नागपुरात जरांगेच्या दबावाला सरकारने बळी पडू नये म्हणून दबाव निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने जर संविधान चौकात साखळी उपोषण सुरू केले आहे. सावनेरचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी त्यांच्या समर्थकांसह संविधान चौकात उपोषण मंडपाला भेट दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आमदार परिणय फुके हे सुद्धा उपोषण मंडपाला भेट देणार आहे. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी बांधव मुंबईत येऊन धडकेल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. बघा नेमकं काय म्हणाले तायवाडे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवडे म्हणाले की दोन वर्षापूर्वी याच संविधान चौकात तत्कालीन उपमुख्यमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्या उपोषण मंडपाला भेट देऊन ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण दिले जाणार नाही असे आश्वासन दिले होते. त्यानंतर आम्ही आंदोलन मागे घेतले होते. आता पुन्हा तीच परिस्थिती निर्माण झाली आहे.
जरांगे यांनी आरक्षणासाठी मुंबईत उपोषण सुरू केले आहे. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धोका निर्माण झाला आहे. आम्ही जेव्हा स्वतःला ओबीसी म्हणतो तेव्हा त्यात महाराष्ट्रातील चारशेहून अधिक जातींचा समावेश होतो. मुस्लिमांसह इतर धर्मीयांचाही त्यात समावेश आहे. देशाच्या एकूण लोकसंख्येत या एकूण लोकसंख्येत साठ टक्के असलेल्या ओबीसींना फक्त सत्तावीस टक्के आरक्षण मिळाले आहे आणि त्यातही कोणी डल्ला मारण्याचा प्रयत्न करणार असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. वेळ पडली तर आम्ही आम्हीही मुंबईत जाऊन आंदोलन करू, असे बबनराव तायवडे यांनी म्हणालेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे म्हणजे जरांगेच्या विरोधात आज नागपुरामध्ये या ठिकाणी उपोषण सुरू आहे. ओबीसींना दिलेला आश्वासनाचे काय होणार याबद्दलच हा आंदोलन या ठिकाणी हा जो उपोषण आहे तो सुरू झालेला आहे. दिवसेंदिवस सरकारवर दबाव वाढत चाललेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.